नमस्कार मित्रांनो, मी सदानंद मोरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील केरळ राज्यातील Pattumala our lady of health church पाहत आहोत. यास मराठीत पट्टुमाला मठ तीर्थक्षेत्र असे नाव आहे. याचे बांधकाम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पूर्ण झाले. हे केरळमधील इडुक्की जिल्ह्यात असणारे चर्च आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.